या भारत देशात पहिलं नागरिक सुखा समाधानानं ना राहतो पण या भारत देशामध्ये हे ब्रिटिश सरकार व्यापारी म्हणून टिपी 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 प्रस्थापित झाले आणि भारतात येऊन या इंग्रजांनी भारतातला कच्चा माल एकत्रित केला आणि एकत्रित केलेला कच्चा माल इंग्लंड मध्ये न्या आणि इंग्रजांनी आपल्या देशात नेऊन या कच्च्या मालाचं रूपांतर पक्का माला इतिहास yeah. <laughs> आता ह्यो पक्का झालेला माल मालिकायचा कुठात <laughs> आणि भारतात <न्या> <laughs> <laughs> इंग्रज आले पक्का माल घेऊन आले आणि जिथं तिथं जिथं तिथं वर्षातील स्थापन केलं दुकानं मांडली आवचा भाव भाव लावला <laughs> याकाचं डबल केलं ज्या भारतीय नागरिकांनी त्यांच्या दुकानाला वासा केला विरोध केला त्याला उचलला जेलमध्ये टाकला उचलला जेलमध्ये चालू झाल्या इंग्रजाकडे शस्त्र पुरवठा होता धार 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 गोळ्या झाल्याचं नागरिक खलास पांढल भारताचं नागरिक इसकटलं काबडलं पण निर्माण व्हायला कोणाही एकत्रित आलं